तर आज बघा मी वेणी घातली, किती बटा आल्यात बघा. <laughs> एकदम मोठी वेणी आली भरपूर बघा. काहीच नाही लावत तसं. हे काय? तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालली.
हो का?
आज आज तुझ्या आवडीची मटकीची भाजी पातळ.
आज काय बनवायचं? अरे आज खा आत्ता खायला काय बनवायचं?
मटकीची भाजी.
फक्त?
हो.
आज अजून?
हम्म?
अजून?
अजून मटकीची भाजी आणि खिचडी भात.
व्हेज खाना.
व्हेज व्हेज प्रांजलला ना व्हेजच आवडतं, तिच्या पप्पांसारखं आवडत नाही नॉन व्हेज. आणि ते बोलले श्रावण पाळायचं आहे, कारण नॉन व्हेज नकोच आहे. त्याच्यामुळं आपण आजपासून श्रावण चालू झाला आहे. तर श्रावणाचं आणि तुम्हाला सांगते बेडमध्ये खूप मोठी पाल आली, एकदम काय काय रंगाची आणि एकदम काय मोठी वाली. मला तेच टेन्शन आले आता. मला आम्ही भीती वाटते, प्रांजलला भीती वाटते आणि क्रिशाला पण भीती वाटते पालीची. आता ती काढायचं काम करणार आहेत हे आल्यावरती. आणि भाजी आणायला गेले, त्यांना पाठवलं. आता काय करायचं आपण, किती काय केलं कसं काय झालं ते विसरावंच लागते ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या. आणि परत आपण पुन्हा नव्याने विसरून परत हे चालू करायचं, मागचं सगळं विसरून पुढचा दिवस आनंदात साजरा करायचा. तर चला आता करते स्वयंपाक. भाजी नाही आली, पीठ वगैरे मळून ठेवते. आणि आज काय साधं सिंपलच जेवण आहे, बाकी काही नाही. ते पालना नेमकं तर काही लपली तिथेच कुठं तरी लपली बघ का त्या बोईत, त्या बोईत लपली बेडच्या. हे बघा कसं केलं इथे विषाने सगळं घाण करून टाकले, सगळं घाण. ते आता मला ना रोज आता पुसावं लागणार. एक तर भिंत साफ केली मला ना, आता रोज थोडं थोडं घासायचं. यांना म्हटलं येताना काठ्या घेऊन या, म्हणजे काठ्या घेतला ना टेन्शन नाही राहायचं, काठ्याने रोज घासत जाईल. तर कसं आहे, रूम बदलावं लागेल ना ही वाली पण, घरमालक हे करतील एवढं घाण केले म्हटल्यावरती. कलर द्यायचे जे आपण डिपॉझिट दिलेले ते, नाहीतर असं घाण बघून हे करतील म्हणजे डिपॉझिट देणार नाही. म्हणून आपलं आधी सर्व स्वच्छ करून ठेवायचे. तसं पण आता गणपती वगैरे येत आहेत, तर होऊन जाईल साफसफाई तोपर्यंत. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एक गोष्ट मी शेअर करणार आहे. तर चला. तर घरात आली पाल, मला पालीची भयंकर
टबुकनी आहे, टबुकनी, काळी वाली टबुकनी.
लई टोबुकनी काढी, लई लई मोठी.
आणि मला लय लय भीती वाटते त्या पालीची.
आता आता पप्पा काय
नको दरवाजा उघडू नका, पालीची प्रचंड प्रमाणात भीती वाटते.
काका आता पप्पा आता पप्पा त्याच्या आतमधून हातमधून त्याला मार त्याला फेकणार आहे बाहेर.
आणि ते त्यांचं काढायचं बेडच्या खाली पाठी कोपऱ्यात होती आणि मला ते झाडताना दिसली आणि ती आता बेडच्या आत गेली. नाही मरावं ती यांच्या आता ते बेडवर हे झोपते, नाही मरावं त्यांच्या वजनाने म्हणून आता चालले. आणि लय म्हणजे काय कलची मला लय भीती वाटते तिला लांबून जरी बघितले ना त्या पालीला, मला लय भीती वाटते, लय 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 प्रमाणाच्या बाहेर भीती वाटते.
लय लय मला भीती वाटती.
अशीच टबकणी एवढी. मी
तिथे कपडे
आणि
तर नाही बघितली.
टाकले सुजवायला.
टबुकी.
मुंबईला भरपूर प्रमाणात पाऊस चाललेला आहे म्हणून कपडे अर्धे ते टाकले, कारण बाहेर ठेवले तरी ते भी ओले अजूनच ओले होणार आहेत.
पप्पा
बघ ते तो का ते पाल मरले ना मग लय खाणं असेल तो का.
ए ग बस. हम्म तर आता चाललंय, आता काढायचं. मला भांडे घासायचे अजून आणि साडे दहा वाजलेत. साडे दहा वाजले. पाल गेल्याशिवाय मला तर चैनच नाही, झोपच नाही यायची मला रात्रभर, कारण इकडून येईल का तिकडून येईल असं होतं.
अशी पळणार थळ, अशी पळणार आणि कधी कधी भिंतीला बी चढणार. तुम्हाला माहिती आहे, एक एका दिवस ना ते पंखाच्या वरती झोपलेली.
कधी
अ, मी तुला दाखवलं नव्हतं, पंखाच्या तिथं होती.
हे एवढ्या वरती कुठं होती काही सांगत नाही.
काय नाही हो, बरोबर सांगते, खरं बोलते.
आता साडे दहा वाजले, भांडे घासायचे. यांचं पालीचं मिशन चालू आहे.
अरे मम्मी इथून बी येऊ शकते ही.
भांडे घासायचे अजून
मम्मी पाणी इथून बी येऊ शकते.
नाही यायची नाही. येतोय का आवाज? अरे तर कुठे?
पप्पा झालं का? पप्पा झालं का सुरू?
पिशा आवाजाने ती सुट.
तर हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर हा आहे सकाळचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची. लय मच्छर झालेत म्हणून दिवसा पण मी ऑल आउट लावले आणि झालं असं की पाल आपली घराच्या बाहेरच गेली नाही, पाल याच्या आत गेली, बेडच्या आत गेलेली आहे. रात्रभर आम्ही काढून काढून, म्हणजे मी तर नाही हेच होते बेडच्या आत, परेशान झाले हे काढून सर्व त्यांना पसारा वगैरे काढायला लावला. आणि शेवटी ह्या पालने काय केलं तर काही एक होल असतं, तर काही तो होलमधून डायरेक्ट हे ना आत गेले. आता गोदड्या सुकायचं हेच नाही, हे प्रिशा सुसू करती म्हणून गोदड्या टाकल्या सुकायला, कारण हा फॅन सारखा चालू असतो त्याच्यामुळे ह्याच्यात ठेवलं आणि ना हे झालं सुकत सुकन. आता ते मॅडम बसले तिथं बाहेर. तर पाल काय गेलीच नाही आणि रात्रभर झोपच नाही पालीच्या भीतीने. मला पालीची लय भीती वाटते, म्हणजे मला भिंतीवर जरी पाल दिसली ना लांबून मला तरी ती झोपच नाही ना. मी तिच्याकडे बघत राहीन, ती आपल्या निवांत भिंतीवर असेल पण मी तिच्याकडे बघत राहीन, कारण मला झोपच येणार नाही त्याला बघून. लय भीती वाटते, प्रचंड पालीची भीती वाटते. तर आज बघा हा दुसरा टॉप घातलाय मी. आता ना असंच राहायचं छानपैकी. ए पाऊस लागतोय का यायचं? हे बघा इथं बसले, दरवाजा लोटते कारण ना टीव्हीचा आवाज येतो लई, पाऊस तर येतोच आहे. तर पाल काय गेली नाही, आता मला तेच भीती वाटती नाही मारावती यांच्यावर. हे तर बेडवर झोपले, त्यांच्या वजनाने नाही मिली असं, कारण पाल मिली ना लय घाण वास येतो, लय घाण वास. तुम्हाला काय सांगू, म्हणजे आम्ही नगरला होतो ना तेव्हा असेच टेबल होता त्याच्या, म्हणजे आम्ही पांघरून वगैरे ठेवायचं त्याच्यात, तर ना त्याच्यात पाल मेली होती, असं वास यायचं. आम्हाला वाटायचं कुठून येतोय कुठून येतोय. तर नंतर असं जेव्हा आम्ही काढलं ना तेव्हा ती मेलेली दिसते. मला पालीचं लयच किळस येते, बघूच नाही वाटत तिला. आणि मग आता गेली, आता कुठं गेली काय माहीत नाही. ह्यांनी तर काढण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला एक गोष्ट शेअर करणार आहे मी ना, तुम्हाला सांगते. आधी ना म्हणजे मी जेव्हा नाही का प्रांजल होती तेव्हा, आता प्रिशा झाल्यापासूनच मी यूट्यूबवरती आलेली ना, त्याच्या अगोदर मी असेच फोटो वगैरे काढायचे इंस्टाग्रामवरती. ताईन आम्ही दोघीजणी, आम्हाला फोटोचं लय वेड होतं. आता व्हिडिओचं वेड भरलं, आधी फोटोचं वेड होतं. तेव्हा नवीनच इंस्टाग्राम चालू झालं होतं. एवढे फोटो काढायचो आम्ही, प्रमाणाच्या बाहेर फोटो काढायचो. तुम्हाला मी तुम्ही जे माझे कधीही न बघितलेले फोटो आहेत ते तुम्हाला शेअर करणार आहे. म्हणजे आधी मी खूप मॉडेलसारखे राहायचे. आधी मॉडेलसारखे म्हणजे छान राहायचे, स्वतःला वेळ द्यायचे, मेकअप करायचे मस्तपैकी. आणि असं कसं वाटतं आपल्या आता काय, आता दोन पोरी झाल्या म्हणून आपण नाही का, मी ते तशीच करते. पण तसं ताईंचं नाही. ताई म्हणजे अजून त्यांना अजून वाटतं मी अजून कशी छान दिसेन असा विचार करत असतात. तर मला तर आवरायला पोरींच्या ह्याच्यात तुम्हाला माहितीच नाही, वेळच नाही भेटत मला आवरायला. तर ना मला ना पहिल्यापासून राहायला वगैरे खूप आवडायचं. लग्नाच्या आधी पण मी जीन्स टॉप वगैरे घालायचे. मच्छर लय हिंडत आहेत. लय घालायचे मी, लय आवडायचं मला, छान राहायला आवडायचं खूप. असं मस्त मस्त छान छान कपडे घालायला आवडायचे. पण कसं लग्न झाल्यानंतर कसं असतं, जोडीदार जसा असतो तसंच बायकोने राहावं असं असतं बरं का. कारण प्रत्येक जोडीदाराला बायकोने कसं राहावं, तिने कोणतं घालावं हे तो ठरवत असतो. आणि माझं जरा वेगळं होतं, मला राहायला खूप आवडायचं. आणि मी जेव्हा कधी राहिले ना तर ना ह्यांचं जरा वेगळंच असायचं. जेव्हा ते रूडली रूड वागायचे माझ्यासोबत असं वाटायचं नाही का. असं जास्त भांडण व्हायचे तेव्हा आमचे. आता तरी तुम्हाला सांगते, आता कमी भांडण होते ते आमचे. पण त्यावेळेस आम्ही एक एकत्र होतो ना, त्यावेळेस मी असे मेकअप वगैरे करायचे तेव्हा तर खूप भांडण व्हायचे, प्रमाणाच्या बाहेर भांडण व्हायचे. रोज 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 भांडण व्हायचे. आम्ही महिना महिनाभर बोलत नसायचो एकमेकांशी. आता तसंच आहे, पण आता जरा कमी. आता कसं मुलांमुळे आपल्याला विसरून जावं लागतं, लगेच बोलावं लागतं मुलांमुळे, असं होतं. नाहीतर लगेच प्रिशा म्हणते पप्पांना तू असं का करते, पप्पांना तू तसं का करते. काय झालं, काय झालं बा? हा काढली ना, वेणी घातली होती तर गुतडा झाला. थांब काढू आपण. गुतलं ना परत, फक्त का गुतलं केसात परत हे काढावं लागल. तर तुम्हाला माझ्या लग्नाच्या अगोदर, म्हणजे लग्नाच्या अगोदर असेच म्हणते, तर ते फोटो दोन हजार वीस एकवीस बावीस सालचे फोटो आहेत. आणि बावीस वीस एकवीस पर्यंत आहे. त्यावेळेस इंस्टाग्रामचे आम्ही फोटो वगैरे काढायचो. लई आहेत माझ्याकडे इंस्टाग्रामवर स्टोरीला ठेवायचे मी, तर ते आहेत. मी आज स्क्रीनशॉट तुम्हाला शेअर केलेत, तर ते तुम्ही नक्की बघा कसे दिसते वगैरे. मग मला नक्की कमेंटमध्ये सांगा मी आधी कसे दिसत होते आणि आता तसंच राहू का. तर तुम्हाला दाखवते, चलो देखते हम.